तर बघू शकता तुम्ही, होंडी चालवली आहे होलीसाठी.
यो बाय, यो बाय, यो डान्स त्याचा. हे बघ कसा डान्स. असू दे ए. आता ना फुगा आणायला गेल्या ना दादाचा ना, आता फुगा मारायचं. अरे बॉम्ब झाले. यो अटॅक हमला झाला, यो यो हमला. तर हाय फॅमिली, मी कोणातरी आपल्या आजच्या नाडूचं स्वागत आहे ना. आजचा ब्लॉग आहे होलीचा. होलीच्या आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या धुलीवंदन, धुलीवंदनच्या शुभेच्छा ना. आता करायला घेतल्या पोल्या. पोल्यानं काम लागले आज. अशी पालटे मम्मीने घेतलं आता काम. पोल्या म्हणजे आपल्या फेवरेट आहेत. सुपडा साप आता 2-3 दिवसांनी याच्यावर झोरच. चला आता बघू संध्याकाळचे कसा काय होळीचा प्रोग्राम दाखवू तुम्हाला. भेटू संध्याकाळी. चलो गाईज. ओके गाईस, पोल्या डन झालेल्या आहेत. चला. ओके, काय ती मेहनत बघा. आला आता डबऱ्यावरती जिथं आमची होली आहे.
तर मला असं
तयारी चालू.
ते पैसे ठेवा, आता पुढची ऑर्डर येईल ना, मग तेव्हा देतात दुसरे पैसे. तर बघू शकता तुम्ही, होंडी चालवली आहे होलीसाठी. ते कोणाला उचलत नाही तर ढकलीत ढकलीत चालवले. ब्लॉगर मेहनत घेत आहेत. तर उचललेले आहे तिघावी पकडून, पाहू शकता. हे ठेवलेले आहे आपल्या स्पॉटवर. इथे होली करायची आपल्याला रात्री.
दगड लावा जायच्या खाली जायचं आतमध्ये. आता नारळ आणि ती काय बोलतात रे तिला?
मालगाठी.
मालगाठी. नाही तिकडे सोय उल्हास, एक उल्हास बोलता उसाचा. उसाचा रस. वा बेटे वा. तो इधर आके बसली बघ बघ. दिसतंय का? दिसला दिसला. ओके काय तर फाटा लावून झालेला. आता पेंडा आणायला गेला ना तिकडे. ओके काय तर फायनल स्टेज, पेंडा दमदार झालेली आहे होली. अजून शेण कालवाचा आहे. या आमदार बसले नाही ते तीन.
इनकामी वराडे आलेले आहेत तीन माणसा, एक काटेश मांगोले, चेन सोरा. ओके गाईस, होळी फायनल रेडी झालेली आहे. आता जरा नानी ती रांगोळ्या बिंगोल्या काढतील मस्त वेगळे. पाणी मारत घेतले आता सध्या नाही, इकडे फोकस लावत घेतल्या. बा वरती का चालली फोकसला सीट पर लागे.
आपला.
ओके काय इथं फुगं फुगी घेतल्या, रातची मारामारी खेळायला चालू तयारी. ए ढमा.
दादा, नाटक आपलं घेतलं ना का?
तुला चोपी ना अक्क घेन तुझं. ओके गाईचं मामा इकडे पण होली नाही, धुलीवंदन सॉरी. उद्या तयारी जोरानं, जाम फुगं भरल्या पोराने. ओके गाईचं, जरा आलेले आमचं होळीचे आहेत आता. होळी मस्त सजवलेली, रांगोळी बिंगोळी काढलेली नाही इकडं. पब्लिक पण जमलेली इकडं. गोल्या हो हो, डीजे मॅन मिस्टर तणू. समीक्षेने यांच्या भारी तयारी केली आहे गे. बाबा सही रे. अरे अरे, ते लास्ट का?
तुला द्यायची आहे.
हा, इंग्लिश भांडा. दांडा दाखव दांडा. ए! ए, निर्दुला. फोटो काढायला गर्दी बघ गौरी. कॅमेरामॅन तिकडे हे बघ, फोकस लावले सगळे हे बघ. आता गाडी बिरी घेतली.
ओके गाईज, तर आता फॅमिली फोटो आहे, पण आता जागा बिगा ऍडजस्ट करताना बघा तुम्ही, जरा थोडा टाइम लागेल हे बघा. ओके गाईज, तर झालेला फोटो, मशागत झाली थोडी. आता आरती घेऊ. गावांची होली पेटलेली, आता आरती घेऊन आपली होळी पेटू. चला गाईज. नुसती पायापरी पायापरी चालू पायापरी. ए, चल, चल, बाबर, बाबर. हा. थांबा, थांबा, आई. अरे थांबा. थांबा, थांबा, थांबा. थांबा, थांबा, कोणचं पाय? रस्ता द्या देवाना, देवाना रस्ता द्या. ए, फिर फिर फिर.
ए नाचा, ए नाचा, ए नाचा, नाचा, नाचा. प्रसाद वाटप. प्रसाद, प्रसाद.
बायांना जेवायला वार.
का, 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 या डान्स, यो डान्स आहे ना, यो डान्स. या यो बा, यो डान्स आहे त्याचा. यो बघ, यो बा, यो बा, यो डान्स आहे त्याचा. हे बघ कसा डान्स.
असू दे. ए, नाच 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 नाच, ए नाच नाच.
मतलब हार गया आपका हीरो?
हार गया.
अब क्या करेगा आपका hero? Will he give up?
घायल शेर की सांसें उसकी दहाड़ से भी ज्यादा भयानक होती हैं.
ओके गाईस, तर आता ना फुगा आणायला गेल्या ना दादाचा ना, आता फुगा मारायचं. चला बघा आता आले गाईस, आलं आलं. यो अटॅक हमला झाला, यो यो हमला. बाबा यो इकडचा हमला व्हायला लागला. ओके गाईस, तर होली बिली पेटून झाले बघ. पिशव्या फेकाफेकी थोडा जरा विषय वेगळा आला, तरी पण जवरा घ्यायचा तवरा घेतला. चला निघाले सगळी, चला.
वन साइड बस, वन साइड.
टाटा करायच्या, टाटा करा एकदाच.
बाय.
बाय बाय करा, चला सगळे बी. कवा किशी यायची नाही आली, चला. अरे सोड ना.